फुलं. केळीची फुलं एक जबरदस्त आणि परिणामकारक अशी औषधी म्हणून सुद्धा आयुर्वेदामध्ये उल्लेखित आहे. मित्रांनो, याच्यामध्ये संसर्गाची लक्षणे कमी करण्यासाठी उपयुक्त असे गुणधर्म असतात, कारण यांच्या फुलामध्ये इथेनॉल असते, जे की रोगजनक जीवाणूंची वाढ रोखण्यास आपल्याला मदत करते. मित्रांनो, हे आपल्या कोणत्याही जखमावर किंवा जखमावर उपचार करण्यास उपयुक्त ठरतं. केळीच्या फुलांच्या अर्काचे गुणधर्म हे मलेरिया, परजीवी किंवा जीवाणू नष्ट करण्यासाठी सुद्धा उपयुक्त आहेत. डायबिटीज पेशंट, मधुमेहाने ग्रस्त असलेल्या लोकांनी केळीच्या फुलाचं पर्याप्त प्रमाणामध्ये सेवन करावं. मधुमेहाचे रुग्ण केळीचे फूल कच्चा किंवा उकडलेलं खाऊ शकतात, जे त्यांच्या शरीरातील रक्तातील साखरेची पातळी नियंत्रित करण्यास मदत करतं. याशिवाय केळीच्या फुलांचे सेवन केल्यावर शरीरात